ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. श्री दत्त गायत्री मंत्र हा सिद्ध आणि शक्तिशाली मंत्र आहे. श्री दत्तात्रेय गायत्री मंत्राचा पूर्ण भक्तिभावाने पठण करून मनुष्याला जीवनात सुख शांती प्रदान होते. शारीरिक व्याधी आणि त्रासापासून लवकर आराम मिळतो, आध्यात्मिक शांती मिळते आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळतो. गुरुबळ वाढवण्यासाठी, अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी, भाग्योदयासाठी फक्त 5 मिनिटे हा संदेश श्रवण करा. विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि हा मंत्र कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल, म्हणून नक्कीच कमेंट करा. श्रीपाद प्रभू म्हणतात, दत्त म्हणजे कोण? दत्त म्हणजे कोट्यानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्याचे अतिक्रमण करून असलेले तेजो महाराशी होय. ते दत्तप्रभू म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच मी होय. मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. दिगू हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात, तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. दत्त मीच असून मला जन्म मरण दोन्ही समान आहेत. कारण जीवित असलेल्या जीवांचे तसेच मरण पावलेल्या जीवांचे दहक्षमवहन करणारा प्रभू मीच आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, मी माझ्या भक्तांसाठी न करू शकणारे असे कार्यच नाही, वाहू न शकणारा भार नाही, परिहार न करू शकणारी समस्या नाही. सर्व धर्म परित्याग करून त्रिकरण शुद्धीने माझ्यावर विश्वास करणारे सदा धन्य होतात. माझ्या वात्सल्य प्रसादाने प्रकृतीतील समस्त शक्ती तुमच्या श्रेयोदायी रूपात स्पंदित होईल. ते तुम्ही प्रमाण स्वरूपात स्वीकारू शकता. या चतुर्दश भुवनात मला पाहिजे असे काही नाही. तुम्ही स्वधर्म पालन करीत माझ्या स्मरणात राहिल्यास तुमचे रक्षण स्वतः मी करतो. मी प्रेमरूपी आहे. मला फक्त प्रेमाने जाणून घ्या. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल, चांगल्या मार्गाला लागेल, अडचणीतून दूर होईल आणि तुम्ही नक्कीच पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून शेअर करायला विसरू नका.
आधी संतांची भेट होणे कठीण, पण त्यांची भेट झाली तरी त्यांच्यावर विश्वास बसणे हे त्याहूनही कठीण असते. म्हणून नामाचे साधन विशेष आहे. संत मिळणे कठीण आहे, पण त्यांचे ग्रंथ म्हणजेच त्यांचे विचार आहेत. उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी अशा ग्रंथातली एखादी ओळ घ्यावी आणि ती त्याची आज्ञा समजून त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करावा. श्रीपाद प्रभू आज्ञा करतात म्हणजे काय करतात, तर आपले मन जेथे गुंतलेले असेल तेथून त्याला काढण्याचा ते प्रयत्न करतात, तेथून काढतात. प्रारब्ध म्हणजे कृतकर्माचे फळ. हे चांगले व वाईट असू शकते. सुखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नाही, पण दुःखाचे प्रसंग आले की मनुष्य म्हणतो, मी देवाचे एवढे केले, मी अमक्या अमक्या सत्पुरुषाचा आहे, मग मला असे दुःख भोगावे का लागले? पण त्याला हे समजत नाही की हा सर्व आपल्याच कर्माचा परिणाम आहे. त्याला देव किंवा संत काय करतील? प्रारब्धाचा संबंध देहापर्यंतच असतो, मनाशी नाही. जो संतांची किंवा सद्गुरूची आज्ञा पाळतो, प्रारब्ध हे प्रारब्ध रूपाने राहत नाही. जो शुद्ध मनाने परमेश्वराचे चिंतन नामस्मरण करतो त्याला सहाय्य करायला परमेश्वर सदैव तयार असतात. नामस्मरण हे समजून करावे. समजून म्हणजे परमेश्वर करता या भावनेत राहून गुरुच्या इच्छेप्रमाणे आपण वागलो म्हणजे माझी इच्छा नाहीशीच नाही का झाली? यामध्ये अभिमान अनायसे मारला जातो. मीपणा टाकल्याशिवाय गुरु आज्ञा नाही पाळता येत. गुरु आज्ञा प्रमाण मानून माझी इच्छा मी दाबू लागलो तरीसुद्धा ती आपले डोके मधून मधून वर काढतेच. पण तिला एकदा कळाले की हा ऐकत नाही की मग ती हळूहळू नाहीशी होत जाते. देह अर्पण करण्यापर्यंत मजल आली तरी guru आज्ञा मोडू नये. guru आज्ञेला खूप महत्त्व आहे. जो नेहमी गुरुची आज्ञा पाळतो तो आयुष्यात कधीही दुखी राहत नाही. प्रत्येक संकटातून सहजपणे बाहेर पडतो. त्याला guru कुठल्या ना कुठल्या रूपाने नक्कीच मदत करतात. देहातीत व्हायला guru आज्ञेप्रमाणे वागणे यापरते दुसरे काय आहे? आई वडील, बायका मुले यांच्या बाबतीत असलेले कर्तव्य करायला चुकू नका. कर्तव्य सांभाळून नीती धर्माने वागून आपला प्रपंच करा आणि भगवंताचे स्मरण ठेवा.
मग तुमचा प्रपंच परमात्मरूप बनून भगवंताचे प्रेम तुम्हाला मिळेल, हा माझा भरवसा तुम्ही बाळगा. काम करीत असताना सुद्धा उगाचच इतर विचार मनात येतातच ना? मग तसेच नामस्मरण करायला कोणती अडचण आहे तुम्हाला? समजा आपल्या घरात विजेचे दिवे आहेत, ते बटन दाबल्याबरोबर लागतात, पण जर का त्या विजेच्या उगमाच्या ठिकाणी बिघाड झाला तर घरातले बटन दाबून दिवे लागणार नाहीत. फार काय, पण घरातील दिव्याची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला तरी मूळ ठिकाणच्या बिघडीची दुरुस्ती होईपर्यंत काही उपयोग होत नाही. त्याप्रमाणे आपल्या स्वतःमध्येच सुधारणा झाल्याशिवाय बाहेरून सुख मिळणार नाही. व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे आणि तो नीतीने वागून आपल्या पोटापुरता कमावणे जरुरी आहे. पण जर तो मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणीही कधीही समजू नये. प्रभू म्हणतात, मी येथे नाही, मी तेथे नाही, मी गेलो नाही, मी जातही नाही, मी फक्त एका नामातच आहे. ज्यांच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी आहेच. नामात किती प्रचंड शक्ती आहे, अनुभव घेऊनच पहा. प्रभू म्हणतात, माझ्या माणसाने उगीच काळजी करू नये. मी त्यांची हमी घेतली आहे. त्यांनी माझ्यावर श्रद्धा ठेवावी व नाम घ्यावे. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. मला माहीत आहे सध्या तू चिंतेत आहेस, पण चिंता करू नकोस. तुमची देहबुद्धी क्षीण करणे हे माझे काम आहे. ते करताना जीवाला सूक्ष्म कष्ट होणारच, पण मी सदैव संगती आहे. त्या कष्टाची जाणीव कमी केल्याशिवाय मी राहणार नाही. मुळीच घाबरू नये, फक्त नामात राहावे. कुणी असा विचार करत नाही की जे आज कमी आहे ते पूर्वी आपल्या जवळ असताना तरी आपण सुखी होतो का? याचे उत्तर नाही असेच मिळते. ताजी जिलेबी कल्पनेने खाण्यापेक्षा शिळ्या जिलेबीचा तुकडा प्रत्यक्ष खाण्यामध्ये जास्त समाधान आहे.
बुद्धीचा आनंद हा उपाधीचा आणि कल्पनेचा आनंद आहे. भगवंताचा आनंद हा उपाधिरहित आहे. फक्त भगवंताच्या निष्ठेमध्ये समाधान आहे. काळजी नाहीशी झाली की अखंड समाधान, शांती आणि आनंद मिळतो. नामस्मरण ज्याच्या मुखी, परमेश्वर कृपे तोच एक सुखी. एकच देव, एकच guru, एकच साधन, यावर ठेवता विश्वास, कृपा करी ईश्वर खास. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची कृपा राहो ही श्रीपाद प्रभूंना विनंती. धन्यवाद.